कारण असं आहे, या मागच्या महिन्यात आणि ह्या चालू महिन्यात मिळून 2 ते 3 वेळेस माझीच गाडी थांबवण्यात आली. माझीच वाळू ही तपासणीच्या नावाखाली थांबवून 24 तास पोलीस स्टेशनमध्ये लावून ड्रायव्हरचा मोबाईल चावी घेऊन गाडीमध्ये लावून ड्रायव्हरला हाकलून देण्यात आलं. त्या ड्रायव्हरचा वडिलांना कळालं की बाबा तुमच्या ड्रायव्हरला पकडलेला आहे, पोलीस स्टेशनमध्ये घातलेला आहे, असं कळाल्यामुळे त्यांचे वडीलसुद्धा वारलेत धक्का बसून. तुम्ही ही शहानिशा करू शकता. शत्रुघ्न राजुरे नावाचा माझ्याकडे ड्रायव्हर होता शेळगावचा, आणि ही बातमी ज्यावेळेस त्यांना कळाली तुमच्या मुलाचा फोन घेऊन त्याला हिसकाटून घेऊन पोलीस स्टेशनमध्ये टाकलेत, तर तो एक आठवड्याच्या आत वारलेत त्याचे वडील. तुम्ही ह्याची शहानिशा करू शकता माझ्या गावाकडे जाऊन. मी पठाण दस्तगीर चांदखान, मुक्काम पोस्ट शेळगाव, हल्ली मुक्काम उदगीर येथील राहणारा व्यावसायिक असून मी वैध वाळू वाहतुकीचा व्यवसाय करतो. सध्या बिलोली येथे अधिकृत शासनाचे ठेके सुटल्यामुळे मी अधिकृतरित्या वाळू वाहतूक करत आहे. रॉयल्टीची पावती शासनाने ठरवल्याप्रमाणे घेऊन मी वाळू वाहतूक करत आहे. बिलोलीहून गाडी निघाल्यानंतर इकडे पुढे वाळू खाली करायला जात असताना निलंगा, जळकोट, उदगीर, औसा, वलांडी किंवा लातूर जात असताना फक्त जळकोट तहसीलचेच तहसीलदार साहेब वारंवार आमची गाडी तपासणीच्या नावाखाली उभा करून जाणून बुजून हेतू पुरस्पर आम्हाला त्रास देत आहेत. तर आमची जळकोटच्या तहसीलदार साहेबांना विनंती आहे, आमची जर गाडी तुम्ही थांबवली तर अवश्य थांबवा, आम्ही सहकार्य करू तुम्हाला, बिलकुल आमचं पूर्ण सहकार्य राहील. पण आता तुम्ही गाडी जळकोटला थांबवलात, हे घोणचीला थांबवलात आणि घोणचीपासून 20 किलोमीटर परत जळकोटला वजन काटा करण्यासाठी चला म्हणत साहेब, तुम्ही गाडी जिथं थांबवली तिथं गाडीवर एखादी सेवकाला किंवा ड्रायव्हरला पाठवून गाडीमध्ये माल किती आहे याचा तुम्हाला अंदाज असतो, अंदाज घेऊन जाग्यावरून सुद्धा तुम्ही गाडी सोडू शकता. तुम्हाला ते अधिकार आहेत तसे. अंदाज तुम्हाला येतो, गाडीमध्ये माल किती आहे, लोड किती आहे याचा अंदाज आणि पावतीवरला अंदाज याचा कळतं. तर तुम्हाला विनंती आहे, सध्या वाहतूक करणारे ट्रान्सपोर्टर जे आहेत ते फार हालाकीचं जीवन जगत आहेत. फार डिझेलचे दर वाढल्यामुळे, प्रत्येक गोष्टी वाढल्यामुळे त्यांना फार कमी नफ्यावर धंदा करावा लागत आहे आणि बँकेचे हप्ते मोठे मोठे आहेत, टायरच्या किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही कमी नफ्यावर धंदा करावा लागत आहे. त्यामुळं शक्यतो आम्हाला जास्त त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊन जिथे गाडी धरली तिथं शहानिशा करून जर आम्ही अवैध वाटलो तर आमच्यावर अवश्य कारवाई करा, पण जर आम्ही वैध वाटलो तर आम्हाला जाग्यावरच एक तास अर्धा तासाच्या आत आम्हाला सोडून देऊन आमच्यावर उपकार करावे ही विनंती आहे.